17/11/2025 रोजी माझी आई मनीषा धनंजय देशपांडे हिचा 8 अ मधून भारतीय जनता पार्टी तसेच परिचारक मालक यांच्या नेतृत्वाखाली आज नगरपालिकेचा अर्ज भरलेला आहे. तरी भाजपची ही विजयाची घोषणा आहेच आहे. सदर आमचा उमेदवार हा निवडून येणार आहेच आहे. विरोधकांनी किती प्रयत्न केला तरी यावेळेस नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा हा फडकणारच आहे. त्यामुळं विजय निश्चित आहे. त्याबाबत वरिष्ठांकडून अजून आमच्या बैठकीत चालू आहेत. सगळ्यांना आपण सोबत घेऊन सगळ्यांचा विचार करूनच हे पुढं पाऊल उभं आहे. त्यामुळं असं काही वाटत नाही की त्याचा काय भारतीय जनता पार्टीला फटका बसेल, पण हे सगळ्यांना संबंधात किंवा सगळ्यांचा विचार करूनच हे सगळं होईल असं हे सगळीकडं अफवा उठते. या वागंवर कुणी विश्वास ठेवून असं काही कोणाही कुठली भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कोणी काही काम करू नये अशी माझी सगळ्यांना विनंती आहे.